जालना तालुक्यातील तांदुळवाडी खुर्द येथे साकारतेय भव्य बुद्ध विहार, सुधाकरभाई निकाळजे यांनी दिली माहिती. जालना तालुक्यातील असलेलं आणि जालना शहरापासून अवघ्या काहीच अंतरावर असलेल्या तांदुळवाडी खुर्द येथे भव्य बुद्ध विहार साकारत असून त्याचं काम युद्ध पातळीवर सुरू असल्याची माहिती सम्राट मेडिटेशन सेंटर आणि धम्मभूमी बुद्ध विहाराचे निर्माते सुधाकरभाई निकाळजे यांनी आज शनिवार दिनांक 27 एप्रिल 2024 रोजी दुपारी 2 वाजता दिली आहे. तांदुळवाडी खुर्द येथे मराठवाड्यातील पहिले भव्य आणि आकर्षक बुद्धविहार आणि मेडिटेशन सेंटर उभा करण्यात येत आहे. त्यासाठी सुधाकरभाई निकाळजे यांनी स्वतःची शेतजमीन दान केली असून ते रात्रंदिवस काम करून घेत आहेत. या परिसरात मराठवाड्यातील सर्वात उंच असलेली तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती देखील बसविण्यात आली आहे. बौद्ध अनुयायांसाठी लवकरच हे बुद्धविहार तयार करणार असल्याचं सुधाकरभाई निकाळजे यांनी म्हटलंय.